अक्कलकोट येथील कुंभार गल्लीतील श्रीशैल पीठाचे श्री शांतलिंगेश्वर हिरेमठा मठाधिपती श्री.ष.ब्र.जयगुरुशांतलिंगराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या नेतृत्वाखाली कार्तिक मासानिमित्ताने सुमारे ५,००० दिव्यांचा दीपोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. श्री शांतलिंगेश्वर हिरेमठात प्रारंभी माजी मठाधिपती परमपूज्य गुरुवर्य लिंगैक्य श्री.ष.ब्र.गुरुशांतलिंग शिवाचार्य व काशी विद्यापीठाचे वरिष्ठ प्राध्यापक डॉक्टर श्री.ष.ब्र. श्रीपती पंडिताराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यानंतर महास्वामीजी यांच्या हस्ते दीपोत्सवाचा शुभारंभ दीपप्रज्वलनाने करण्यात आला. यावेळी लहान मुलांसह वयोवृद्ध नागरिकांपर्यंत सर्वजण दीपोत्सवाचा आनंद घ्यायला श्री शांतलिंगेश्वर मठात पोहोचले. मठाचा सभामंडप परिसर हजारो दिव्यांनी उजळून निघाला होता. शेकडो भाविकांच्या उपस्थितीत मठ परिसरामध्ये ५,००० दिव्यांचा दीपोत्सव साजरा करण्यात आला. मठातील दीपोत्सवाला यंदाच्या वर्षी दुसरे वर्ष पूर्ण झाले असून दरवर्षी मठासमोरील दिव्यांच्या संख्येत म्हणजेच लखलखाटात वाढ होत आहे. अवघ्या १,००० दिव्यांपासून सुरू झालेला हा उत्सव वाढत गेला. कुंभार कारागीर श्रीशैल तुकाराम कुंभार यांनी पणती सेवा केली. शेवटी आझाद गल्लीतील रेणुकाचार्य अक्कन बळग महिला मंडळाच्या वतीने महामंगल आरतीने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. उपस्थित भाविकांना शेवटी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. सुमारे 2 तासभर चाललेल्या दीपोत्सव सोहळा वेदमूर्ती बसवराज शास्त्री यांच्या वैदिकत्वात पार पडला. शेवटी सर्व भाविकांना मठाच्या वतीने महाप्रसाद वाटप करण्यात आला. या सोहळ्यास ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन देवस्थानचे अध्यक्ष शिवलिंगय्या स्वामी, स्वयंभू गणेश मंदिराचे पुजारी ओंकार ग्रामोपाध्ये, विवेकानंद पतसंस्थेचे शाखाधिकारी चंद्रकांत दसले, माजी सैनिक अनिल हत्ते, उद्योजक भीमाशंकर कुंभार, भीमाशंकर करकी, इरण्णा पाटील, शिवय्या स्वामी, अनुसया स्वामी, कल्लप्पा सोमेश्वर, रामचंद्र कडपगावकर, विजयकुमार हौदे, सुरेश जेवर्गी, राजू कुडल, शरणप्पा कुंभार, शिवानंद कुंभार, सिद्धाराम कुंभार आदी शेकडो भाविक उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी janta राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.